झालेत. वाव, काय फुगलेत, सुंदरच झालेत एकदम. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली सकाळपासनं खूप घाई गडबड चालू होती. मी मध्यंतरी तुम्हाला बोललेच होते की बागेचं काम जे आहे ते आता जरासं जास्त होतंय. सो आम्ही म्हणलं की आता माळीच लावून टाकावा. सो गार्डनर अपॉइंट केलेला आहे आणि आज सकाळी गार्डनर आला होता. तर पहिलीच वेळ होती, नवीन गार्डनर आहे. पूर्वी आमच्याकडे एक यायचा, पण त्याचा कॉन्टॅक्ट नंबरच मला सापडेना परत. आणि जो नंबर माझ्याकडे होता त्याच्यावर फोन केला तर कोणी फोन उचलत नव्हतं. सो हा पूर्ण नवीन गार्डनर आहे, तर त्याला सगळं समजावून सांगत होते की बागेमध्ये काय करायचं आहे आणि किती चार्जेस घेणार वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि त्याचबरोबर जो कचरा निघतोय एक्स्ट्राचा बागेमधला तो कुठे टाकायचा, काय करायचं. बाग म्हणजे माझा लिटरली जिव्हाळ्याचा विषय आहे. सो I made sure की मी त्याला सगळं एकदम व्यवस्थित समजावून सांगते, जेणेकरून छान मेंटेन होतील गोष्टी. आता काय करते मी की सियानाला लागलेली आहे भूक. तर आज तुम्ही म्हणणार की सियाना कशी काय घरी, तर तिला आहे आज सुट्टी शाळेला, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये ना काहीतरी हे होतं, काय बरं टीचर, सियाना काय होतं ग, टीचर्स कॉन्फरन्स होती. तर त्यामुळे सियानाला आज स्कूल नाहीये, तर त्यामुळे ती आज घरीच आहे. तर मग सकाळपासून तिच्या पण मागे माझा पूर्ण दिवस. आणि घरी असली की मुलांना बोर होतं. शौर्य स्कूलला गेलाय, तर ती मला म्हणत राहते, मम्मा तू खेळ माझ्याबरोबर, तू खेळ. सो आम्ही बरेचसे बीड्स चे ब्रेसलेट्स वगैरे आज बनवले, तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करतो थोड्या वेळात. पण आता सियानाला लागली आहे भूक, कारण की स्कूलमध्ये आता स्नॅक टाइम होतो. तर म्हणून मग म्हणलं काय देऊ, तर तिला बनवून देते आहे सँडविच. तर तिला मेयोनीज, केचप आणि कॅबेज असं जे एक सँडविच मी बनवते. कधी कधी क्युकुंबर्स पण ॲड करते त्याच्यामध्ये. तर ते सँडविच तिला खूप आवडतं. सो मी जेवढं सँडविचला लागतं तेवढाच कोबी ना श्रेड करून घेते. आयदर तुम्ही कोबी खिसून घेऊ शकता, पण मला ही एकदम इझी पद्धत वाटते. की तो आता मी ह्याच्यावर सगळा टाकून घेतलेला आहे कोबी. आणि आता काकडी नाही आहे, मी म्हणलं तसं बागेमध्ये आहे, पण आता बाहेर जाऊन काढून आणावे लागेल. So I just skip that. आणि हे फक्त आता छान आहे आपल्याला ह्याच्या कडा काढून घ्यायच्या, किंवा जर कडा मुलांना चालत असतील तर मधून स्लाइस करून घ्यायचं.
तर असे सँडविचेस रेडी होतात आणि ह्याच्यासोबत आपल्याला हवं असेल तर केचप वगैरे देऊ शकतो. सो आता सियानाला जास्त तिखट नको म्हणून मी ह्याच्यामध्ये पुदिना चटणी ॲड नाही केलेली, पण तुम्हाला जर का तिखट खायला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये पुदिना चटणी पण खूप छान लागते. सियानाला देते मी आता. आमचा मगाशी स्नॅक ब्रेक झाला आणि मी तुम्हाला बोललेच होते की आज सियानाने खूप छान असे ब्रेसलेट्स आणि रिंग्स बनवलेले आहेत, तर त्या तुमच्याबरोबर शेअर करते.
I don't make exactly bracelets, but
छोटे छोटे बनवलेत असे आणि कस्टमाइज केलेत, त्याच्यामध्ये लेटर्स म्हणजे नेम्स कुणाकुणाचे ॲड केले, स्वतःच्या नावाचं पण केलंय ना एक,
yeah, that says my name.
हे वालं, तर ह्याच्यामध्ये सिया लिहिलेलं आहे. तर असे तिने काय काय बनवलेत आणि मी थोडी थोडी मध्ये मध्ये तिला हेल्प केली, म्हणजे दोऱ्याला गाठ बांधायला वगैरे. तर जेव्हा सियाना घरी असते तर त्यावेळेस तिच्या बरोबरच टाइम स्पेंड करायला लागतो, तिला खेळायला वगैरे कोणी ना कोणी लागतं, कारण की स्कूलमध्ये कसं खूप मुलं असतात, तर मग तिथे तिचा वेळ खूप चांगला जातो. पण तुम्हाला माहीतच असणार की ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी मुलं आईबाबांच्याच मागे असतात. तर ते तर झालं, आता तुम्हाला दाखवलेच हे सियानाचे ब्रेसलेट कम रिंग्स, आता ती तिच्या फ्रेंड्सना देईल हे सगळं. पण आता आम्ही खेळणार आहे काय,
Tea party.
तर आता एकानंतर एक एकानंतर एक गोष्टी आहेतच. सो आता आम्ही खेळणार आहे टी पार्टी.
आणि हे सगळं ग्लास मधून बनलं.
हा, तर हिच्याकडे हे किट आहे टी पार्टीचं, तर ना ते आपल्याकडे चिनी मातीचं म्हणतो ना आपण, तसं आहे हे बनलेलं. सो एकदम केअरफुली खेळावं म्हणजे हँडल करावं लागेल. सो मी तिला तेच म्हणलं की व्यवस्थित हँडल कर, म्हणजे काही तुटायला वगैरे नको. खूप सुंदर आहे. तर असा बॉक्स आहे आणि बऱ्याचशा काय काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. किती सुंदर आहे ना सियाना.
आणि I'm gonna start.
आम्ही बरेच दिवस हे ठेवूनच दिलं होतं ना कपाटात, आज काढलं.
I want to start with the biggest thing it comes with, the teapot.
Tea pot आणि टी पॉटच्या वरती झाकण पण असतं
Yeah, it was kept in a different compartment just so it doesn't jiggle on us.
असं. होय,
Yeah. It doesn't even fit. How does this balance?
ते नसेल मग Sonu, दुसरं अजून एक आहे ना, एक छोटा एक मोठा आहे.
There's two. Oh, this one goes here with the sugar.
हा,
This is the bigger one.
ते बसलं का बरोबर?
हो.
हा,
पण मम्मा, मी फक्त पाणी देईल कस मला चहा बनला येत नाही.
चहा बनवायला येत नाही तुला, आणि लहान मुलांनी गॅसच्या शेजारी जायचं पण नाही.
नाही.
सो आपण प्रिटेंड खेळू. ओके,
चार टी कप्स आहे.
चार आहेत का? पण आपण दोघीच आहे.
एक, दोन. मी हे ते तुम्ही पण या चहा प्यायला.
टायनी आणि एक टायनी प्लेट मला सापडलं.
अरे वा, प्लेट्स नाही आहे, त्याला म्हणायचं बशी. काय म्हणायचं?
बशी.
आणि कप आणि बशी. हे बघ, तुला दाखवू?
हो.
हे बघ.
मला माहिती.
कसलं गोड आहे. हे बघा, कप बशी.
हा.
हो.
चहा पहिले.
हा, पहिले चहा कप मध्ये. अरे वा, मिल्क. आम्हाला थोडंसंच मिल्क द्या, जास्त नको आम्हाला मिल्क. Thank you. आणि केली पण आहे.
Halfway.
<laughs> हे सगळ्यांसाठी.
हो.
चला तर आता सियानाचं हे बनवणं चालू आहे, पण मी म्हटलं की तुमच्याबरोबर ह्या पण सगळ्या गोष्टी थोड्याफार शेअर कराव्यात, कारण की एका आईच्या आयुष्यामध्ये या गोष्टी असतातच असतात. लहान मुलं जेव्हा असतात तेव्हा त्यांना खेळवणं, त्यांच्याबरोबर लहान होऊन खेळणं, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. आणि माझ्या आयुष्यात पण काही वेगळ्या गोष्टी नाही आहेत, सेमच आहे. सो मला सुद्धा आवडतं सियानासोबत छोटं व्हायला आणि या सगळ्या गोष्टी खेळायला. माझ्या सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या ताज्या होतात. म्हणजे जसं की भातुकली खेळायचो आम्ही. माझ्याकडे स्टीलच्या भांड्यांची छोटी छोटी भातुकली होती आणि खूप जास्त एन्जॉय करायचो. आणि मला तर खेळायला सानिका पण होती, त्यामुळं मग मी आणि सानिका खूप आवडीने आम्ही खेळायचो. सियानाचं अजूनही चहा पिणंच चालू आहे. आणि आज कसं झालं की शौर्य सुद्धा घरी नाहीये, तर मग सियानाला म्हणलं की हे काचेचं वगैरे सामान शौर्यसोबत बाहेर काढलं तर झालं, त्याचे दोन तुकडेच होणार, <laughs> कारण की त्याला अजून तेवढी समज पण नाही आहे. आणि मुलांचं कसं खेळणं असं नाजूक नसतं अजिबात. त्याला गाड्या आणि उड्या मारायच्या, असं दंगा दंगा मस्ती हे त्याचं सगळं आवडीचं. सो सियानाला म्हणलं आज परफेक्ट दिवस आहे हे खेळण्यासाठी, सो आपण खेळूयात सियाना. तर टी पार्टी तर आम्ही खेळत होतो, पण सियानाला आठवलं की अरे टी पार्टी म्हणजे इथे काहीतरी स्वीट पाहिजे, केक्स पाहिजेत आणि त्याचबरोबर पाहिजेत ते सँडविचेस. तर सँडविचेस तर आम्ही मगाशीच खाल्ले. मग त्यानंतर उरलं काय तर केक. मग म्हणलं सियानाला की मी पटकन तुला कपकेक करून देऊ का? तर मग आम्हाला दोघींना असं वाटलं की okay, let's make cupcake for Shaurya आणि डॅडी.
Daddy.
तर ते दोघं पण येतील संध्याकाळी. तर मी म्हणलं पहिलं बघते की घरामध्ये सगळं सामान आहे का, कारण की कुठला पण बेकिंग करायचं झालं तर त्याच्यासाठी भरपूर सारे इन्ग्रेडियंट्स लागतात. तर सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत घरात. सो आम्ही आता बनवणार आहे क्विकली कपकेक्स, बघूया कसे होतात ते. तर सगळ्यात आधी आपल्याला हे दोन एग्स जे आहेत ते फोडून घ्यायचे आहेत. तुला येतं का सियाना एग फोडायला?
I want to try. Let's hope I don't Make a mess.
Feather फोड. एवढं हळू खराब नको करू, तेवढे दोनच येते.
Like,
ओ सांडायला लागलं ते.
I only tapped it halfway.
अजूनही तू जरा छोटी आहेस,
Yeah, I only tapped the top for some reason.
अजून तू थोडी मोठी व्हायला पाहिजेस.
But wasn't that a good crack?
या मस्त.
Oh, this is good corn.
तर आता आपल्याला काय करायचंय की हे पूर्ण सगळं बीट करून घ्यायचंय. 2 अंडे आणि मस्त त्याच्यामध्ये असं एरी टेक्स्चर व्हायला पाहिजे. एग्ज आम्ही आता बीट करून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये आपण ऍड करतोय half a cup of sugar. Sienna add कर शुगर. आणि आता परत एकदा हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे.
I can't.
हे बीट करून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय ऍड करायचं सियाना?
1 cup of oil. Olive.
Not 1 cup, 1/4, 1/4 cup of oil.
1/4 oil. And I want to add it too.
आणि सियाना सगळ्यांना सांग आता आपण काय ऍड करतोय.
आपण व्हॅनिला ॲड करेल आता.
1 tablespoon vanilla extract.
Do we have 1 tablespoon cup?
We have it, but मला माहिती आहे की किती ऍड करायचं, सो मी स्पून आता खराब नाही करत, मी डायरेक्ट पोर करते.
Is it?
तर इथे मी घेतलेला आहे मैदा, 1 कप मैदा आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आम्ही ऍड केलेला आहे half teaspoon baking powder. So ही बेकिंग पावडर आहे, जस्ट मी ऍड केली आणि ऍड करताना video चालू करायचंच आम्ही विसरून गेलो. हो ना सियाना?
Oh, I don't even see you forget. That's why I didn't remind you.
या
I don't see you forget.
हो ना, तू जरी बघितलं असतंस तरी तू मला सांगितलं असतंस ना.
Yeah.
It's okay.
Oh, the mixing is so good.
पण mixing करताना ना एकाच बाजूनी मिक्स करायचं, असं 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 सगळीकडनं नाही करायचं.
Can I
Just circle and cut, circle and cut. असं मिल्क ऍड करायचं पहिल्यांदा.
just this much, I think. That should be enough.
बस, जास्त झालं का काय?
शौर्य आणि चेतन पण घरी आलेले आहेत आणि अजूनही आमचे कपकेक्स जे आहेत ते ओव्हनमध्ये गेलेले नाही आहेत, कारण की सियानाला हे कोको पावडर यूज करून पॅटर्न बनवायचा होता. तिला हार्टवालेच कपकेक्स पाहिजे होते, सो तिच्यासाठी स्पेशली इथे 2 हार्ट्स बनवलेत. आणि मला वाटलेलं की ह्याच्यामध्ये ॲटलिस्ट 12 तरी होतील, पण कमी झालेले आहेत, 6, 7, 8च झालेले आहेत. तर ओव्हन ऑलरेडी प्रीहिटेड आहे, तर आता त्याच्यामध्ये ठेवून घेते मी हा ट्रे आणि 20 मिनिटं वगैरे असं आपण ठेवायचं आहे. मिडल रॅकवरती ठेवून घेणार आहे मी. हा, तिथे लांब राहा हा, कारण की खूप जास्त गरम आहे, खूप हे जास्त गरम झालेलं असतं, तर लहान मुलं जवळ नकोच ह्याच्या. हे बघा मस्त झालेत, वाव काय फुगलेत, सुंदरच झालेत एकदम. बापरे गरम आहे, मस्त झालेत ना.
खूपच भारी झालं.
मला वाटलंच नव्हतं एवढे सुंदर होतील, कारण की मी पूर्ण वेगळ्या पद्धतीने बनवलंय. ह्याच्यामध्ये बटर वगैरे काहीच नाही, म्हणजे थोडं Oil आहे पण बटर वगैरे काहीच घातलेलं नाहीये.
Where do you go? Can you say mama for me?
Toothpick अशी हे करून बघायची.
Me.
Perfectly done. मी जसं म्हणलं की वेगळ्या पद्धतीने आम्ही ट्राय केलेले, मी आणि सियानाने. मी अशी पद्धत कधीच यूज केली नव्हती, म्हणजे भरपूर अंडे फेटून वगैरे असं बनवलेलं आहे. नंतर एरवी काय होतं, सगळ्या गोष्टी आपण नुसत्या मिक्स करतो, आज तसं नाही केलेलं. तुम्ही बघितलीच रेसिपी, सो थोडीशी थंड होऊ दे आणि मग सियानाला सांगते की डॅडीला आणि शौर्यला सर्व करायला. तर आता सियाना हे सगळे कपकेक्स जे आहेत ते घेऊन जातीये डॅडीला आणि शौर्यला.
Huh.
ठीक आहे.
Blue wrapper?
डॅडीसाठी कुठला?
Which one? You want?
Blue कलरचा.
Which one do you want? Blue?
मला कुठला? Red.
Yeah. And the rest are white.
Thank you so much Siana.
तुला कुठला पाहिजे?
I feel like the one that looks like the heart.
Okay, तुला हार्टचाच पाहिजे होता ना, म्हणून मी स्पेशली बनवलेला. सियानाने बनवलाय सगळं.
हो, लय भारी.
हो छान झालं.
सियानाच्या भाषेत एक नंबर.
हो सियाना, तू केलेला आवडला कपकेक डॅडीला?
Oh. Yay! I just heard that he loves it. I specially put the red.
शौर्यला तर बघा बोलायलाच वेळ नाहीये.
खूप भारी झाले पण.
ही पद्धत मग सुपरहिट आहे ना कपकेक बनवण्यासाठी.
Super.
Can I see it Will you eat it?
असं झालंय मस्त.
Yeah.
आतून पण असं झालं एकदम स्पॉन्जी. मस्त कपकेक एन्जॉय केलेले आहेत आणि I hope की तुम्हाला ही रेसिपी बघायला आवडली असेल. पण या छानशा नोटवरती आजचा जो video आहे तो मी एंड करते. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.